नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. टोमॅटो पिकातील व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. उन्हाळी हंगामामधील टोमॅटो पिकामध्ये सेटिंग सुरू होत असताना पानाच्या वाट्या होणं, टुटा अबसोलूटा असेल, फुलांची गळती असेल, या संदर्भामध्ये आपण पुढच्या तीस दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण एकंदरीत जर बघितलं तीस ते पस्तीस दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. आपण या ठिकाणी सेटिंग झालेलं सुरू बघतोय. बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचण येते, हे जे पान आतल्या बाजूनी वळतंय, पानांच्या वाट्या होणं, याच्या पाठीमागचे कारण काय आहेत? बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी समज असेल, गैरसमज असेल की त्या ठिकाणी सकिंग पेस्टचा अटॅक होतोय, पांढरी माशी असेल, लालकोळी असेल, त्याच्यामुळे पानांच्या वाट्या होतात, पाणी कमी पडतं. या दोन तीन चुकीच्या गोष्टी आहे, याच्यावर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे? पानांच्या वाट्या होण्यापाठीमागचं प्रमुख कारण आहे तुमचं फॉस्फरस लेवल. मुख्य अन्नद्रव्यामधलं एन पी के मधील फॉस्फरस तुमच्या झाडाला कमी पडतोय. त्याचप्रमाणे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे पाण्याचं असंतुलित नियोजन. ऊन वाढलंय म्हणून खूप पाणी देणं किंवा पाणी कमी पडतंय, पाण्याचा ताण कमी पडतोय म्हणून खूप पाणी देणं, या दोन तीन गोष्टी चुकतायत. त्याच्यासाठी प्रामुख्याने आपल्याला हे फुलं लागायला सुरुवात होते, कुठंतरी फळांचं सेटिंग व्हायला सुरुवात झाली. अशा वेळेस आपल्याला त्या ठिकाणी काय करायचंय मित्रांनो, नीट लक्षात घ्या. या स्टेजला ज्यावेळेस फुलं तुम्हाला भरपूर दिसत आहे, हे फुलं दिसत आहेत, कुठंतरी सेटिंग हा जो पंजा या ठिकाणी सेट होतोय, याच्या तीन ते चार दिवस अगोदर तुमचं जमिनीच्या माध्यमातून फॉस्फरस जात असताना त्याच्याबरोबर आपण काय ॲप्लिकेशन केलं पाहिजे. फॉस्फरस जात असताना तुम्हाला अठ्ठावीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान साधारणतः एकरी एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस आणि पाचशे ग्रॅम सूक्ष्म अन्नद्रव्य हे ड्रिपच्या माध्यमातून आपण देऊन घ्यायचं आहे. वरतून तुम्हाला पानांच्या वाट्या होत आहेत, फॉस्फरस लेवल झाडातली कमी होते, फवारणी काय केली पाहिजे? तुम्ही हॅपी न्यूज दिलं, झिरो साठ वीस दिलं, बोरान दिलं, दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे दोनशे लिटरला, अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला कराटे नावाचं बुरशीनाशक जे अतिशय सगळीकडे उपलब्ध आहे ते दोनशे मिली आपण घेऊन फवारणी करायची. पुढचे तीन चार दिवस जाऊ द्या, परत एकदा जमिनीच्या माध्यमातून काय द्याल आता? जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला तीन किलो बारा सहा बावीस, ज्याच्यामध्ये नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे, इन्क्लूड ऑक्साईड फॉर्ममधला कॅल्शियम देखील त्याच्यामध्ये आहे, पोटॅश देखील आहे. तीन किलो बारा सहा बावीस तुम्हाला घ्यायचं आहे, त्याच्यासोबत एकरी एक लिटर प्लॅटिनम घ्यायचं आहे आणि त्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची, चांगलं सेटिंग मिळवायचं आहे, उलट्या दिशेने वाट्या होणाऱ्या थांबवायच्या आहे. पाण्याचं नियोजन करत असताना भारी जमिनीमध्ये चार ते पाच दिवसाला तुम्हाला तीन ते चार तास पाणी आपल्याला देऊन घ्यायचं आहे. मध्यम जमीन असेल दोन ते तीन दिवसाच्या गॅपने पाणी द्या, हलकी जमीन असेल दिवसाआड पाणी द्या.
पहिली बांधणी केल्यानंतर गल्लीमध्ये गल्ली आड गल्ली फ्लड इरिगेशन करा. या गल्लीला दिलं ती सोडा, त्या बाजूच्या गल्लीला पाणी द्या. हे आपल्याला साधारणतः तीस ते साठ दिवसाच्या दरम्यान हे बरेचसे कामं आपल्याला करायचे. नागाळे असेल, फळ पोखरणारी अळी असेल, टुटा अबसोलुटा असेल, यासाठी पहिलं अडतीस चाळीस दिवसाच्या दरम्यान पहिली फवारणी त्या ठिकाणी करायची. फिनिक्स हायटेकचं पॉवर किंग अडीचशे मिली, नुवान दीडशे मिली, सहा ते सात दिवस जाऊ द्या. त्यानंतर मिओथ्रिन अडीचशे मिली, ॲसिपेट दीडशे ग्रॅम. आता तुमचं सेटिंग व्हायला सुरुवात झालेली आहे. पंचेचाळीस पन्नास दिवस झाले, बऱ्यापैकी सेटिंग झालेलं आहे. एक अजून चांगला स्प्रे त्या ठिकाणी चांगलं सेटिंग होण्यासाठी, फळांना पुढे जाऊन तडे जाऊ नये म्हणून, फळांना चांगलं लस्टर राहावं म्हणून वेगो मास्टर, मास्टर ॲग्रोचं वेगो मास्टर पाचशे मिली, टेकॅल पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम अशी एक फवारणी त्या ठिकाणी करून घ्या. बऱ्यापैकी आता साठ पासष्ट दिवस झालेले आहे, ऊन वाढलेला आहे, एप्रिल महिना संपत आलेला आहे. नीट लक्षात घ्या, हा व्हिडिओ मार्चमध्ये बघताय, एक महिन्यानंतर काय परिस्थिती असणार आहे, चाळीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास तापमान जाईल. त्या ठिकाणी फळांची किपिंग क्वालिटी, फळांची फुगवण करण्यासाठी आपल्याला स्लरी द्यायची. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि त्याच्यासोबत चार किलो गूळ अशी स्लरी देऊन घेतल्यानंतर वरतून तुम्हाला दर तीन दिवसाने तीन फवारण्या घ्यायच्या आहे. गोल्ड सील दोनशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. <coughs> इतरही फवारण्या तुम्हाला बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, या फवारण्या चालू ठेवत असताना तुम्हाला एप्रिल महिन्याच्या वीस तारखेपासून तर दहा मे पर्यंत तुम्हाला दर दोन तीन दिवसाने तीन ते चार फवारण्या घ्यायच्या आहे. गोल्ड सील दोनशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. व्हिडिओ पूर्ण जर तुम्ही व्यवस्थितरित्या बघितला, आपल्या टोमॅटोमध्ये पानांच्या उलट्या दिशेने वाट्या होणं असेल, सेटिंग फुलं दिसत आहे, सेटिंग होत नाहीये, फळामध्ये रूपांतर होत नाहीये, पाणी भरपूर देतोय तरी झाड त्या ठिकाणी निस्तेज दिसतं, ट्रेसमध्ये दिसतंय, जैविक अजैविक ट्रेसमध्ये दिसतंय, त्यासाठी आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे त्याच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. नीट लक्षात घ्या. सेटिंग सुरू होत असताना फॉस्फरस लेवल वाढवायची, मग त्याच्यासाठी आपल्याला हॅपी न्यूज त्या ठिकाणी का देऊन घ्यायचंय, पेऱ्यातील अंतर आपल्याला कमी ठेवायचंय, दोन पेऱ्यातील अंतर आपल्याला कमी ठेवायचंय, फुलांची संख्या जास्त मिळवायची, परागीभवन वाढलेल्या तापमानामध्ये देखील फुल ड्रॉपिंग होऊ द्यायचं नाही, म्हणून हॅपी न्यूज झिरो साठ वीस आणि बोरान देऊन घेतोय. त्यानंतर आपण आर्या झिरो बावन्न चौतीस बोरांची फवारणी करतोय. वेगो मास्टर टेक्याला आहे, तुम्ही जमिनीतून प्लॅटिनम आणि तेरा सहा बारा सहा बावीस हे खताची मात्रा फक्त तीन किलो देतायत. त्यानंतर तुमचं फळ सेटिंग पूर्ण झालंय, पंचावन्न साठ दिवसाला स्लरी देतायत. त्यानंतर गोल्ड सील मॅग्नेशियम सल्फेट हे रिपीट सांगण्यापाठीमागचं एकच कारण आहे, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत जर बघितला, प्रामुख्याने उन्हाळी हंगामामधील टोमॅटोत येणाऱ्या अडचणी बऱ्याचशा दूर होण्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता. शेवटपर्यंत तुम्ही बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.